सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 5 वर्ष चिमुरडीवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या विकृत प्रवृत्तीच्या आरोपी विरोधात समाजाने संतापला असून आरोपी विजय खैरनार यास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच खटल्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी अशी ठाम मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. ही घटना केवळ एका कुटुंबावर ओढवलेला दुःखद आघात नसून संपूर्ण समाजमनाला झालेला खोल जखम आहे. अशी विकृत कृत्यांनी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी शासनाने कठोर आणि दणदणीत कारवाई करणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. अत्याचार व हत्येसारख्या अपराधांसाठी दोषींना कठोर शिक्षा देण्यात आल्यास समाजात स्पष्ट संदेश जाईल व गुन्हेगारी प्रवृत्तीला मोठा आळा बसेल अशी ठाम भूमिका निवेदकांनी मांडली. पीडित कुटुंबास शासनाकडून मानसिक आधार, संरक्षण, आवश्यक मदत पुरवण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. हे निवेदन हिलाल माळी, मान्य सहसंपर्क प्रमुख व संजय वाल्हे, महानगर प्रमुख धुळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. Jagar Jansthan करता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये यज्ञा नामक चिमुकलीवर बाजूला राहणारा एका नराधमाने त्या ठिकाणी अमानुषपणे अत्याचार केला व तिचा निर्घृणपणे त्या ठिकाणी खून केला. ही जी घटना घडली आहे ही संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी त्या ठिकाणी घटना घडलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान लहान चिमुकल्या असत्या, आज आपल्या घरामध्ये देखील लहान चिमुकली असते. त्या चिमुकलीला काही करण्याच्या अगोदरच या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला. वाईट घटना त्या ठिकाणी घडली. ही घटना इतकी चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे की कुठलाही माणूस त्याचं समर्थन करू शकत नाही. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी ही केस आहे ती फास्टॅग कोर्टामध्ये त्या ठिकाणी चालवली पाहिजे, अंडर ट्रायल त्या ठिकाणी चालली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा त्याला जामीन मिळता कामा नये. आम्ही या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातील वकील बांधवांना या ठिकाणी विनंती करणार आहोत की अशा हरामखोर नीच प्रवृत्तीच्या माणसाचं वकीलपत्र कोणी आपण त्या ठिकाणी घेऊ नये अशी या ठिकाणी विनंती करतो आणि त्याला लवकर फासावर लटकवलं पाहिजे.